हॅलो फ्रेंड्स, सासबहू किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला <clears throat> जांभळापासून आइस्क्रीम करून दाखवते. जास्त पिकलेले आहेत बरं का, हे जास्त पिकलेले खूप गोड लागतात म्हणून मी घेतलेत असे जांभळं. आता ह्याच्या सगळ्या आटोळ्या काढून टाकते आणि त्याचा ज्यूस तयार करते मिक्सरमध्ये. मी आटोळ्या काढल्यानंतर ज्यूस तयार करताना तुम्हाला दाखवते. ह्याच्यामध्ये काही टाकायचं नाही, फक्त साखर आणि थोडी विलायची. <clears throat> तुम्हाला टाकू वाटलं तर ते ज्यूस तयार झाल्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा मिल्क पावडर टाका, म्हणजे बर्फाचा अनुभव होत नाही आइस्क्रीम खाताना. <clears throat> आता हे मी सगळं व्यवस्थित करते आणि मिक्सरमधून त्याचा ज्यूस तयार करते. आता हे बघा, ह्या मिक्सरमध्ये मी सगळं काढ, इतके गोड जांभळे आहेत ना, खूप खूप मस्त जांभळे आहेत बघा. पण ह्याच्यामध्ये साखर टाकावी लागते, आपल्याला आइस्क्रीम आवडावं लागतंय ना. आता हे का ह्याच्यात चार चमचे साखर टाकणार आहे मी. आणखीन मला आंबट वाटलं तर मी परत आणखीन ह्याच्यात साखर टाकणार आहे. पाच चमचे झाली बघा. आंबट आइस्क्रीम आवडणार नाही ना आपल्याला. आता वेलची पावडर टाकली आणि मी मिल्क पावडर काढले. आता ह्याच्यानेच टाकते मी, चम्मच घेतला नाही हो का, एक चमचाभर टाकते ह्याच्यात. ह्याच्यात दूध टाकूनही लागतंय ना, मिल्क पावडर टाकलं तर चालतंय, दूध टाकलं तर हे फुटतंय. आता ह्याला मिक्सरमधून काढते हो का, छोटे छोटे कप घेतले. आता ह्याच्यामध्ये एक पॅक करून हे बसवणार आहे त्याच्यामध्ये. आणि ह्याला माझ्याकडे सिल गोल्ड सिल्वर पेपर नाही आहे, ह्याला प्लॅस्टिक बसवून रबर लावणार आहे. छोटे छोटे प्लॅस्टिक करकट करणार आहे आणि त्याला रबर लावणार आहे. कॉईन पेपर आणायचा होता पण विसरले मी सांगायचं आमच्या मिस्टर. माझ्या घराकडून दुकान थोडे लांब आहेत ना, म्हणून ते आणताना थोडं त्रास होत आहे. आता ते मिक्सरमधून काढते आणि ह्याच्यामध्ये घालते. शक्यता मी चाळून घालणार आहे बरं का, काही असलं मध्ये तर तुम्ही चाळून नका घालू, पण मी घालणार आहे चाळून. आता हे बघा, ह्याप्रमाणे तयार झाले बरं का. ह्याच्यात पाणी घालावं लागते थोडं, जास्त पाणी घालून जमत नाही, आईस तयार होते पुन्हा. आता हे बघा, हे असं तयार केले मी ह्याच्यामध्ये ठेवून. आणखीन हे दोन तयार करायचे आहेत मला. आता हे मी फ्रीजरमध्ये ठेवणार आहे. माझ्याकडे कॉईन पेपर नाही ना, म्हणून हे प्लॅस्टिकचं लावले, हे पण चालतंय. आता उद्या सकाळी बघायचं हे आइस्क्रीम तयार होतंय. खूप टेस्टी लागतंय बरं का हे आइस्क्रीम. असं मिल्क पावडर तुम्हाला पाहिजे तर थोडं जास्त पण टाकू शकता तुम्ही, पण जास्त मिल्क पावडर टाकलं तर आइस्क्रीम बराबर लागत नाही, म्हणून मी थोडं टाकले. आता हे काय असं तयार केलं हे, आणि मी फ्रीजरमध्ये ठेवणार आहे. हे दोन पण बॉल तयार करणार आहे आणि फ्रीजरमध्ये ठेवून ठेवून टाकणार आहे. उद्या सकाळी तुम्हाला आइस्क्रीम तयार झालं की दाखवते मी अकरा साडे अकरा. आता हे काही राहिलेला आहे ना, परत आणखीन याचा ज्यूस म्हणून उपयोग होतोय. आपण ग्लासामध्ये घेऊन थोडं पातळ करून ज्यूस म्हणून पिऊ शकतो, खूप छान लागतंय. आता हे काही सगळं पॅक केलंय, आता मी फ्रीजरमध्ये ठेवणार आहे ह्याला. आता हे बघा, ह्या प्रकारे जांभळाचं आइस्क्रीम तयार झालंय बघा. मला खायचं नाही, मी तुम्हाला काढून दाखवलं असतं. हे असं तयार होतंय. हे पाण्यात ठेवायचं आणि गोल फिरवून हे आइस्क्रीम काढून खायचं. बघा, चारही तयार झाले बरं का, खूप सुंदर तयार झाले.
माझी जरी जांभळ्याच्या आईस्क्रीमची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला आवडली की नाही आवडली, आणि शेअर करा बरं का मित्रांबरोबर. धन्यवाद.